नमस्कार मंडळींनो, मी रितिका panvel cha kokani chedu या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज मी बनवणार आहे पावट्याची उसळ, पावट्याची भाजी बोललात तरी चालेल. चला आपण रेसिपीला चालू करू.
हे पावटे आहेत जे मी सकाळी भिजत घातलेले होते आणि आता ते व्यवस्थित भिजलेले आहेत. आता हे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. त्याच्यावरची जी साल असते ती वेगळी करून घ्यायची आहे. ही वेगळी केली नाही तर ते कडू लागतं कधी कधी. मग हिमांशू खेळत होता, आला किचनमध्ये आणि बोलतो, आई मी तुला वरणे सोलून देतो, तुला मदत करतो. तर बोलली ठीक आहे, तू खाली बसून हे सोलून दे मला. तर तो माझ्याशी गप्पा मारत मारत ते सोलत होता आणि त्याला हे व्यवस्थित साल वेगळी करता येते, कारण जेव्हा जेव्हा मी बसते वरणे साफ करायला तेव्हा तो पण माझ्याबरोबर हे साफ करायला लागतो, त्यामुळे हे त्याला सवय झालेली आहे त्याची. तर म्हटलं ठीक आहे, तू कर खाली बसून हे सर्व वाटण करून घेते वरती ओट्यावरती. हे बघू शकतात तुम्ही, कांदा, आलं, लसूण, ओलं खोबरं, सुकं खोबरं अशा पद्धतीने मी वाटण करून घेतलेलं आहे. तर एवढंच आपल्याला लागणार आहे. भेड्याचा तवा घेतलाय, त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे आणि ते आता गरम झालंय. त्याच्यामध्ये मी कांदा ॲड करते. कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये आता ओलं खोबरं ॲड करून घेते. आता सुकं खोबरं, लसूण आणि आलं असं सर्व मी ॲड करून घेते आतमध्ये. हे व्यवस्थित आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे बघा, गॅस बंद केला आहे, वाटण व्यवस्थित भाजलेलं आहे. ते एका ताटलीमध्ये काढून घेते. आणि हे आता व्यवस्थित पसरवून साईडला ठेवणार आहे आता मी थंड होण्यासाठी. हिमांशू बघू शकता खाली पावटे साफ करतोय. त्याने एवढे पावटे स्वतः एकट्याने साफ केलेले आहेत. त्याला मी बोलले जा बाहेर खेळ जा, आता मी बाकीचं करून घेते. आणि त्यानंतर मी हे पावटे असे साफ करून घेतले आहेत व्यवस्थित. एक बटाटा घेतलाय, त्याचे आता सालं काढून घेते. नंतर त्याला कट करून घ्यायचं आहे आपल्याला भाजीसाठी आणि त्याला व्यवस्थित धुवायचं आहे.
आणि आता बघू शकता तुम्ही आपलं वाटण पण आता थंड झालेलं आहे. ती मी ती त्या भांड्यामध्ये मिक्सरच्या काढून घेते. आणि याची बारीक आता मी पेस्ट बनवून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. ही बघा, मी असं हे वाटण बारीक करून घेतलेलं आहे. आता फोडणीला देऊया. कढई ठेवून घेतली आहे. कढई आता गरम झाली, त्यामध्ये थोडंसं तेल घेते. तेल गरम झालं आहे. ठेचलेला लसूण ठेचलेला लसूण लाल झाला व्यवस्थित, तर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. मालवणी मसाला आणि हा गरम मसाला आहे. वाटून घेतलेलं वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी, कट करून घेतलेला बटाटा, टोमॅटो, हळद, धना पावडर. हे आता आपल्याला व्यवस्थित उकळी काढून घ्यायचं आहे शिजून. बटाटा शिजवायचा आहे आपल्याला. हे जे पावटे आहेत ते नंतर ॲड करायचे आहेत, आता करायचे नाही आहेत हे. प आता बघूया आपण बटाटा शिजलाय का. हे बघा, व्यवस्थित शिजलाय बटाटा. आता त्यामध्ये आपल्याला हे पावटे जे आहेत ॲड करून घ्यायचे आहेत आतमध्ये.
मीठ चवीनुसार. आता हे आपल्याला फक्त पाच दहा मिनटं शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे हे, कारण बटाटा शिजलेला आहे. फक्त आपल्याला पावट्याला उकळी काढून घ्यायची आहे एक. मी तोपर्यंत रात्रीच्या जेवणाची तयारी होती म्हणून चपातीचं पीठ मळून घेत होते आणि एका साईडला भाताचा कुकर पण लावलेला आहे. अधूनमधून चेक करायचं आहे कारण पावट्यांना जास्त टाईम लागत नाही शिजायला. आता बघते शिजले आहेत का. हे बघा, व्यवस्थित घट्ट झाली आहे भाजी, आपल्याला जेवढी पाहिजे आहे तेवढी. आता चेक करू पावटे शिजले आहेत का. हे बघा, पावटा शिजलेला आहे. आता गॅस बंद करते. बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा पद्धतीने आपली पावट्याची भाजी तयार आहे.
मंडळींनो, अशा प्रकारे मी पावट्याची उसळ, तुम्ही भाजी बोललात तरी चालेल, मी बनवून घेतलेली आहे मालवणी पद्धतीने. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.